डोळ्यातून आसवे का पाझरतात, एकांतात तिच्या आठवणी का येतात? डोळ्यातून आसवे का पाझरतात, एकांतात तिच्या आठवणी का येतात? आसवे पुसून कोणी हे सांगेल का, दूर असणाऱ्यांच्या आठवणी नेहमी का सतावतात? तिच्यासोबत घालवले ते सोनेरी क्षण, तिच्यासोबत घालवलेले ते सोनेरी क्षण मी पुन्हा घेतो स्वतःशी वाटून. का येतात पुन्हा पुन्हा तिच्या आठवणी दाटून? आयुष्याच्या वळणावर पुन्हा कुठेतरी वाटे ती एकदा भेटावी. आयुष्याच्या वळणावर पुन्हा कुठेतरी वाटे ती एकदा भेटावी. वठलेल्या त्या प्रेमाच्या झाडाला नव्याने पुन्हा पालवी फुटावी. वठलेल्या त्या प्रेमाच्या झाडाला नव्याने पुन्हा पालवी फुटावी, नव्याने पुन्हा पालवी फुटावी.